नमस्ते नाशिक फाउंडेशन यांची सेवाभावी विठ्ठलाची वारी या उपक्रमाने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप विठ्ठलाची वारी करूया साजरी अशा भक्तीभावाने आणि सेवाभावाने प्रेरित होऊन जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीद वाक्यानुसार नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचोरे बुद्रुक तालुका निफाड येथील गरजू विद्यार्थ्यांना पावसाळी साहित्य रेनकोट छत्रे आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले या उपक्रमामागील उद्देश म्हणजे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक साधन सामग्री उपलब्ध करून त्यांच्या शिक्षणात अडथळा येऊन यासाठी मदतीचा हात पुढे करणं मुलांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरील हसू हाच आमचा खरा सन्मान आहे फक्त साहित्यच नाही तर स्वप्नांनाही पंख देण्याचा आमचा प्रयत्न आहे अशा शब्दात नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या या उदात्त भावनेतूनच विद्यार्थ्यांना रेनकोट छत्रया शालेय दप्तर पेन यासह विविध उपयुक्त साहित्य वाटप करण्यात आलं एकूण दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रिविंग कमांडर प्रदीप बागमार व प्रसिद्ध कॉस्मेटोलॉजिस्ट डॉक्टर पल्लवी बागुल यांच्या हस्ते मुलांना साहित्य वाटप करण्यात आले कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थितांचे मन जिंकले कार्यक्रमाप्रसंगी अशोक सावकार मेघा बागुल नम्रता सावकार अरुण निकम मुख्याध्यापक सुनील आंधळे नम्रता ब्राह्मणकर आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रम पार पाडण्यासाठी थोरात मॅडम जाधव सर सोथे मॅडम आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले श्रीयुत रसाळ सर यांनी मनोगत व्यक्त करताना नमस्ते नाशिक फाउंडेशन या संस्थेचे आभार मानले कार्यक्रम पार पाडण्यासाठी नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संदीप देव यांचे मोलाचे सहकार्य लाभले होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी साळुंके सर यांनी पार पाडले न्यूज नाईन वन मराठी नाशिक And the free gift, the input and umbrellas were distributed by Namaste Foundation Nasik. It was one of the best organized events, and small things made a lot of happiness in the life of the young children. I am sure this will be a great gift to them and they will remember forever. Also, those who wish to join this foundation with a lot of other gifts to be given, they are welcome. नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेलदेव यांच्याकडनं बुद्रुक तालुका निफाड इथे छत्री आणि रेनकोट हे मोफत वाटण्यात आलं त्यांना छत्री आणि त्या मुलांना दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा आपल्याला अप्रतिम आनंद दिसत होतो आणि असंच काम स्नेलदेव बऱ्याच करत आहे आणि इथून पुढे इथे जो जोरात उत्साह साजरे करतील अशी आपण अपेक्षा करूया जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद तालुक्यातील आणि त्यांची टीम यांनी नाव फ्री छत्री कार्यक्रम केला आणि याच्या पुढेही त्यांना आमच्याकडून बसले